देव प्रॉडक्ट झाला की धर्म मार्केट होतो आणि मठ शॉपिंग कॉम्प्लेक्स मॉल बनते. मठ शिष्याच्या अंतरंगात डोकावत असायचं पूर्वी, आता खिशामध्ये डोकावत. हे वैभव आहे, हे बसवण्णांनी दिलेली देणगी आहे आम्हाला की मठ ही केवळ हडप करायचं आणि उभं बसल्या जागी झोपायचं साधन नाही, तर मठ परिवर्तनासाठी आहे. बहुजनांची चळवळ. मठ गावात मठ असले की अस्पृश्यता राहता कामा नये, गावात जातीवाद होता कामा नये, भांडणं होता कामा नये, हे सगळ्यासाठी मठ आहे. आणि मग ती मठाची धरोहर, ती संस्कृती, ती परंपरा बसवण्णांनी कार्यान्वित केली, जिवंत केली, सकारात्मक केली आणि योग्य मार्गाला लावली. करुणा, प्रेम हे याचा अर्थ हे आहे. राग हे नाहीये. काही जो म्हणतो त्या ऋषीला खूप राग होता, तो ऋषी मग तामसी होता, तो संत नाहीये. स्वार्थासाठी तप करणं ही लई मोठी परंपरा आहे. केलं असेल 12,000 वर्ष, मग आयर केलं का लोकांना? आमच्यावर उपकार केले, आमच्यावर उपकार तुकोबारायांनी केले, ज्ञानेश्वर माऊलींनी केले, बुद्धांनी केले, बसवण्णांनी केले, आमच्यावरती उपकार संत परंपरेने केले, महावीरांनी उपकार केले आमच्यावरती, नानकांनी उपकार केले आमच्यावर, फुले शाहू आंबेडकरांनी आमच्यावरती उपकार केले, गाडगे बाबांनी उपकार केले. मग त्या परंपरेत हे आहेत का?
हे सगळे संतच होते.
दुर्दैव हे आहे. आणि मग कोरोना असू दे, कोरोनात काय यायला पाहिजे होते? बाबा आमटे काय होऊ शकले नाही, ह्यांच्यातनं बाबा आमटे का होऊ शकला नाही? बाबा आमटेंनी काय हेच घातलं होतं? हे नसतानाही बाबा आमटे बाबाच होते. गाडगे बाबांनी काही घातलं होतं?
नमस्कार, शरणू शरणार्थी, आपलं सर्वांचं स्वागत. तर ज्या गावात मठ आहे त्या गावात कुणी उपाशी झोपता कामा नये. आपण कोविड पाहिलं, कोविडमध्ये सगळंच बंद होतं आणि कोविडमध्ये असं ज्या ज्या लिंगायत बहुल गावामध्ये मठ होते, म्हणजे ज्या गावात लिंगायत जास्त असतात त्या गावातलं मठ श्रीमंत असतं, महादेवाचं मंदिर सर्वात मोठं असतं. कोविड पाहिलं, आता नुकतंच पावसामुळं मराठवाडा वाहून गेला. किती मठांनी त्याच्यात काही बाबा एक पार्लेचा पुडा किंवा अर्धा कप चहा दिला, कुणी भात शिजवून दिलंय, असं होताना दिसत नाही आहे. तुम्ही खूप सांगितलं लिगसी आहे, आमचा वारसा आहे वगैरे, म्हणजे वनवेच आहे प्रेम. भक्त मठावर प्रेम करतो आणि मठ संस्था काही थोडंसं आकसून गेले तसं तुम्हाला वाटतं का?
मुळात जेव्हा देव प्रॉडक्ट बनतो ना, आपला आदर्श जेव्हा प्रॉडक्ट बनतो, प्रॉडक्ट, तेव्हा धर्म एक मार्केट होते.
बर, धर्माचं तर मार्केट जोरात चालू आहे सध्या.
धर्म एक मार्केट बनते. देव प्रॉडक्ट झाला की धर्म मार्केट होतो आणि मठ शॉपिंग कॉम्प्लेक्स मॉल बनते. आलं का लक्षात?
बरोबर.
त्यामुळे हे कॅन्सर आहे. भारतीय सनातन धर्माला लागलेला हा कॅन्सर आहे की संवेदनशून्य माणसं जर मठावर बसत असतील तर मग आम्हाला ओरडायचा अधिकार नाही. हे धर्मांतर होऊ लागले, ते होऊ लागले, इकडे होऊ लागले, तिकडे होऊ लागले. सेवेतून, प्रेमातून, परोपकारातून, सौजन्यातून, प्रबोधनातून जर तुम्ही माणसं जोडत नसाल मठ शिष्याच्या अंतरंगात डोकावत असायचं पूर्वी, आता खिशामध्ये डोकावते.
बर.
त्यामुळे अर्थ केंद्रित मठ झाली. आणि दुर्दैवाने आज मला सांगायला वेदना होतात की आता मठ ही अर्थ केंद्रित तर ठीक आहे, we can accept it, कारण नव्या युगामध्ये जगायचं आहे तर तुम्हाला पैसे लागतात. अर्थस्य पुरुषो दासा, पैसे लागतात, संन्यासाला पैसे लागतात, सगळ्याला पैसे लागतात, ठीक आहे, हरकत नाही, पैसे घ्या, नो प्रॉब्लेम, आम्ही देतो, देणं गरजेचं आहे. जगात असेल, दासू असेल, अजून काही असेल, प्रत्येक धर्मामध्ये आहे, देणं आहे. पण हे सगळं करत असताना मला एकच म्हणायचं आहे की आम्ही हे सगळं देतो आहोत तर त्या परीने समाजालाही काहीतरी देणं रिटर्न लागलं पाहिजे, पण ते तसं होत नाही.
रिटर्न.
आणि आता अर्थकारणाचं तर अड्डा मठ झाले दुर्दैवाने, पण आता राजकीय अड्डे बनत चाललेले आहेत, पॉलिटिकल.
होय.
मठामध्ये आता तिकीट ठरत असतील.
आमच्याकडे तर महाराज लोकसभेत निवडूनच आले,
नाही नाही, मी कुठल्याही महाराजात, मी जनरली भारत, मी याचा पाईक म्हणून बोलतोय, भगव्याचा पाईक, मी सनातनी भगव्याचा पाईक म्हणून बोलतोय की आता आमच्या मठ हे राजकारणाचे अड्डे बनले.
तिकीट ठरवतात ते.
तिकीट ठरवतात, अजून काय ठरवतील ते ठरवतील. अरे दुर्दैवाने जातीय मोर्चांमध्ये, जातीय स्टेटमेंटमध्ये बोलू नये त्या भाषेमध्ये जर माणसं बोलत असतील ही मठावरली, तर मी खातात काय नेमकं? आहार शुद्धो सत्व शुद्धी म्हणलंय. मन दिसत नाही, पण आम्ही जे खातो त्याच्यावरून आमचा स्वभाव आणि मन बनतंय. तर तुम्ही एखाद्याला अश्लाघ्य भाषेमध्ये, अश्लील भाषेमध्ये जर बोलत असाल, सोळी माकडून हे आणि हे असं जर म्हणत असाल तुम्ही, तर माकूळ सोडीत कोण आहे त्याच्या अगोदर तुमचा घेणे तपासावं लागेल.
अगदी.
ऍक्च्युअली तुम्ही कोण आहात? मग तुम्ही कोण आहात?
होय. बास्टर्ड म्हणतात तुम्ही लोकांना.
तुम्ही कोण आहात? बास्टर्ड ऑफ the bastard आहात तुम्ही, extreme bastard, more than necessary.
बर.
म्हणजे ही भाषा नको आहे.
चपल्यांना मारायला पाहिजे
नाही ते काही असू दे, खरं तर ते चप्पल घालत नाहीत, खडाव घालतात. त्यांनी खडावाला मारायला पाहिजे हे मी समजू शकलो असतो की बाबा ते अखंड आहेत म्हणून. त्यांना चपलीची ध्यान का बरं?
बर.
खडावाची ध्यान यावी, कमंडलू फेकून मारेल, मी दंड फेकून मारेल. हे नाहीये, मुळात ही भाषा नाहीये, नाहीच आहे, नाहीच नाहीच, नाही नाही.
मारण्याची भाषा नाहीच आहे, निंदनीय आहे.
कित्येक वेळेस लोकांची दूषणं सहन करून बुद्ध हसले, निघून गेले. बसवनाला मारायला आलेल्या माणसाला बसवनाने क्षमा केलं. गाई चोरून नेला तर वासरू एकावर घेऊन गेले, बसवना रडत बसले. करुणा, प्रेम, हे याचा अर्थ हे आहे. राग हे नाहीये. काही जण म्हणतो त्या ऋषीला खूप राग होता, तो ऋषी मग तामसी होता तो.
तो संत नाहीये. स्वार्थासाठी तप करणं ही मोठी परंपरा आहे. केलं असेल 12,000 वर्ष, मग आयर केलं का लोकांना? आमच्यावर उपकार केले, आमच्यावर उपकार तुकोबारायांनी केले, ज्ञानेश्वर माऊलींनी केले, बुद्धांनी केले, बसवण्णांनी केले, आमच्यावरती उपकार संत परंपरेने केले, महावीरांनी उपकार केले आमच्यावरती, नानकांनी उपकार केले आमच्यावर, फुले शाहू आंबेडकरांनी आमच्यावरती उपकार केले, गाडगे बाबांनी उपकार केले. मग त्या परंपरेत हे आहेत का?
हे सगळे संतच होते.
दुर्दैव हे आहे. आणि मग कोरोना असू दे, कोरोनात काय यायला पाहिजे होते? बाबा आमटे काय होऊ शकले नाही, ह्यांच्यातनं बाबा आमटे का होऊ शकला नाही? बाबा आमटेंनी काय हेच घातलं होतं? हे नसतानाही बाबा आमटे बाबाच होते. गाडगे बाबांनी काही घातलं होतं? ते नसताना पूर्ण जगाच्या पाठीवर सगळ्या खंडांमध्ये जम्बूद्वीपातल्या या भारत नावाच्या देशाने, भारत देशाने नव्या युगाचं कायम स्वागत केलेलं आहे.
भरतवर्षे भरतखंडे
चार्वाक आले, स्वागत केलं. महावीर आले, स्वागत केलं.
स्वागत,
बुद्ध आले, स्वागत केलं. प्रत्येकाचं स्वागत केलं. कारण परिवर्तन हा निसर्गाचा जसा नियम आहे तसा तो मानवी स्वभाव पण आहे. आणि परिवर्तनाला स्वीकारणारा समाज भारतीय समाज आहे. आणि मठ ही त्या काळातली चळवळीचे केंद्र होते, परिवर्तनाचे केंद्र होते, संवादाचे केंद्र होते. लोकांनी एकत्र आलं पाहिजे, लोकांनी एकत्र यावं आणि संवाद घडावा यासाठी मठ आहेत. मुळात अमरकोश नावाच्या ग्रंथामध्ये मठ या शब्दाची व्याख्या करत असताना त्या ग्रंथामध्ये नमूद केलेलं आहे की मठ कोणाला म्हणावं. हे भगवे कपडे घालून बसते ते मठ नाहीये, मठाची ती पण व्याख्या नाहीये. मग तिथं काय बिना लग्नाची माणसं बसतात म्हणजे मठ आहे, ते पण नाहीये.
संन्यासी लोक.
मठाचा एकमेव अमरकोशामध्ये व्याख्या अशी आहे की जिथे विद्यार्जनासाठी विद्यार्थी राहतात ते मठ आहे.
बर,
मूळ व्याख्या ही आहे.
अच्छा,
किंवा जीव जगत आणि जगदीश हे समजून घेण्याच्या प्रक्रियेतलं मंथन ज्या ठिकाणी होतंय ते केंद्र म्हणजे मठ आहे. आता मठ त्या त्या धर्माची मठ आज बनली, कारण देशभर ज्याचं वादळ असतंय तो विचार ती मठ स्वीकारायची.
होय,
महावीराचं वादळ आलं,
जैन मठांची स्थापना
काळाभिमुख कपाळाभिमुख जी काही मठ होती ती जैनांची पताका मठावर लावली.
ती सगळी जैन. होय,
जेव्हा रान पेटलं बुद्धाचं तेव्हा लोकांनी म्हणलं अरे हा विचार परिवर्तनवादी आहे, हा खरा विचार आहे, ऍडव्हान्स्ड विचार आहे, चला झेंडावर पंचशील, पंचशील तीच मठ, बरेचशी मठ विहारामध्ये पण परिवर्तन, पुन्हा विहार पण बांधली हा भाग वेगळा, पण तीच मठ त्यातली काही मठ कोणा बसवण्णांच्या काळामध्ये लिंगायत मठ बनली.
बुद्ध ते त्यांना फॉलो केले.
पण मठाचा हेतू एकच आहे, लोकांचं प्रबोधन. ज्या गावात मठ आहे त्या गावामध्ये कोणी व्यसनी असता कामा नये, त्या गावातल्या घरांमध्ये भांडणं होता कामा नये, त्या गावामध्ये कोणी बेरोजगार होता कामा नये, त्या गावामध्ये कोणी उपाशी झोपता कामा नये, ही त्या मठाची जबाबदारी.
ती मठाची जबाबदारी.
म्हणजे मठ आहे गावात म्हणजे गाव नीट आहे. जसं आता तंटामुक्तीची पुन्हा शिष्याच्या घरामध्ये जर भांड जरी वाजलं तरी मठातले स्वामीजी बोलवायचे, या कप्पा या नाही तू, यान किरकिर मांडली तरी यान बेकणी बघू विचारायचे. आता मठातच किरकिऱ्या झालेल्या, त्यामुळे हा भाग वेगळा.
बरोबर आहे.
काही असेल मठ कनेक्ट होतं आमच्या दैनंदिन जीवनाशी, आम्ही खातोय त्या आहाराशी मठ कनेक्ट होतं.
तंटामुक्तीचं केंद्र होतं ते.
कारण ह्याच्यातला थोडा हिस्सा मला मठाला द्यायचा आहे, कारण मठात विद्यार्थी आहेत, मठात अभ्यागत आहेत, मठात येणारे प्रवासी आहेत.
पहिली भाकरी पहिला घास.
हा, म्हणजे हे सगळं मठाशी संबंधित होतं. माझं लग्न असेल, माझी अंत्यविधी असेल, सगळ्या गोष्टी मठाशी कनेक्ट होत्या.
बरोबर.
बाळाचं नाव काय ठेवायचं महाराज ठरवायचे.
महाराज ठरवायचे, आजही ठरवतात.
म्हणजे एवढं कनेक्ट असणारं हे मठ परंपरा लिंगायताची बलस्थान आहे. आजही बलस्थान आहे. आजही कर्नाटकात जा तुम्ही, अनेक मठांमध्ये शिक्षणाचे मोठमोठे संस्था आपल्याला दिसतात, अनेक विद्यार्थी दिसतात बहुतांश मठामध्ये. काही वैभव आहे. हे बसवण्णांनी दिलेली देणगी आहे आम्हाला की मठ ही केवळ हडप करायचं आणि उभं बसल्या जागी झोपायचं साधन नाही, तर मठ परिवर्तनासाठी आहे. बहुजनांची चळवळ. मठ गावात मठ असले की अस्पृश्यता राहता कामा नये, गावात जातीवाद होता कामा नये, भांडणं होता कामा नये, हे सगळ्यासाठी मठ आहे. आणि म्हणून ती मठाची धरोहर, ती संस्कृती, ती परंपरा बसवण्णांनी कार्यान्वित केली, जिवंत केली, सकारात्मक केली आणि योग्य मार्गाला लावली. म्हणून मठ परंपरेला आम्ही मानतो. आणि मठ कुठलेही असू दे, गोसाईचा मठ असू दे, गिरीचा मठ असू दे, जैनांचा मठ असू दे की लिंगायताचा मठ असू दे, ते बिलकुल पूजनीय आहे आणि ते बहुजनांच्या चळवळीचे केंद्र आहे.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.